गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलाय. सजावटीच्या कामाची लगबगही वाढली आहे. त्यामुळे बाजारात खरेदीसाठी गणेश भक्तांची लगबग पाहायला मिळतेय. मुंबईतील बाजारपेठा गणेशोत्सवातील वेगवेगळ्या आकर्षक वस्तूंनी सजलेल्या आहेत. शनिवार रविवार सुट्टी असल्यामुळे अनेक भक्तांनी बाजारात खरेदीसाठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं. या खरेदीच्या लगबगीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी शिल्पा नरवडे यांनी.
गणेश उत्सव हा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे आणि त्यासाठी गणेश भक्तांची बाजारपेठांमध्ये लगबग पाहायला मिळत आहे. मुंबई शहरामध्ये तुम्ही बघू शकता, प्रचंड मोठ्या प्रमाणात या बाजारपेठा गणेश उत्सवानिमित्त सजलेल्या आहेत आणि त्या निमित्ताने गणेश भक्त हे बाजारात आलेले आहेत. शनिवार रविवार असल्यामुळे मोठ्या प्रमाणात या मार्केटमध्ये गर्दी पाहायला मिळत आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या आकर्षक वस्तू गणपती बाप्पाच्या सजावटीसाठी इथे आलेल्या दाखल झालेल्या पाहायला मिळत आहे. अनेक नागरिक हे गणपतीच्या वस्तू खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. माळी असतील, विविध प्रकारच्या मोत्याच्या माळी असतील, फुलांचे गुच्छ असतील किंवा मखर असेल, वेगवेगळे साहित्य असेल, झुंबर देखील तुम्ही बघू शकता प्रचंड प्रमाणात हे मस्त, एकदम मस्त झुंबर आहेत. आणि विशेष म्हणजे या वर्षीचा ट्रेंड हा गणपती बाप्पाचा, गणपतीच्या बाप्पाच्या नावाने पाहायला मिळत आहे.
उत्साहाचं वातावरण आहे. गणपती बाप्पाच्या आगमन होत आहे आपल्याकडे आणि त्यानिमित्त पूर्ण बाजारपेठ इथे भरलेली आहे खरेदी करायला. खूप छान लाइटिंग्स आणि डेकोरेशनचं साहित्य इथे उपलब्ध आहे. मी सुद्धा खास पनवेलवरून इकडे साहित्य घेण्यासाठी आलोय आणि खूप प्रसन्न वातावरण होतं आहे. बाप्पाचं आगमन होणार आहे तर खूप असं माहोल, एक पॉझिटिव्हिटी निर्माण होते आणि ते आपण गणेश बाप्पाच्या पूजनानेच कोणत्याही शुभकार्याची सुरुवात नेहमीच करतो, तर खूप आनंदी आणि प्रोत्साही वातावरण असणार आहे सर्वांसाठीच.
ह्यावेळेचे दर एकदम स्वस्त आहेत आणि जास्त बाप्पा मोरयाचे ॲक्रेलिकवरती आहेत त्याची मागणी जास्त आहे आणि हे नवीन आयटम आले त्याची जास्त मागणी आहे.
कॅमेरामॅन वेदांतसह शिल्पा नरवडे, पुढारी, मुंबई.